चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे अर्थात प्रेमाचा दिवस स्टेपिंग स्टोन प्री स्कूलमध्ये आजी आजोबांसोबत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
चौदा फेब्रुवारी हा दिवस जगभरात प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे स्टेपिंग स्टोन प्री स्कूलमध्ये व्हॅलेंटाईन डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आजी आजोबांना औक्षण करून त्यांना नातवांकडून ओवाळून भेटवस्तू देऊन आशीर्वाद घेण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष महादेव ठोंबरे, देना बँकेचे माजी व्यवस्थापक बंडोपंत माधवराव शास्त्री, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे यशवंत फडतरे यांची उपस्थिती होती. प्रथम सर्व आजी आजोबांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि आपल्या नातवांप्रती प्रेम व्यक्त केलं. संस्थेचे अध्यक्ष महादेव ठोंबरे म्हणाले की, संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी आमचा हा खारीचा वाटा असेल. मुलांना पाश्चात्य संस्कृतीपासून दूर ठेवून आपली आदराची संस्कृती समोर ठेवून संस्कारक्षम पिढी घडवूया असं आवाहन त्यांनी केलं. या प्रसंगी भावूक वातावरणात नातवांकडून सर्व आजी आजोबांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जमीला शेख यांनी केलं. प्रास्ताविक स्कूलच्या प्रिन्सिपल सविता ठोंबरे यांनी तर आभार मिलिंद ठोंबरे मिलिंद ठोंबरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लक्ष्मी टीचर, वर्षा टीचर त्याचप्रमाणे पूजा यांनी परिश्रम घेतले.
प्रत्येकजण आपल्या आपले जे आजी आजोबा आहेत, आई वडील आहेत, हे घरचे जे आपले भारतीय संस्कृती आहे त्या संस्कृतीचे आधार, त्या संस्कृतीची माहिती, त्या संस्कृतीचं जो काही उद्देश आहे ते चांगल्याप्रमाणे आपल्या नातवांना काय ते आजी आजोबांनी समजावून सांगितलं पाहिजे. आणि हे करीत असताना त्या मुलांना स- भारतीय संस्कार हे शाळेत काय ते हे संस्कार करतात ते इंग्रजी मीडियममधून आणि आपण मराठी मीडियममधून घरी संस्कार काय ते विद्यार्थ्यावर करतो आणि ते सर्व विद्यार्थ्यांना किंवा नातवांना ते पचले पाहिजेत, रुचले पाहिजेत, असं आपण काय ते केलं पाहिजे.
कसे वागत असतात, कुठे थुंकतात, कुठे घाण करतात. आपण रस्ता ओलांडताना आपल्या वयाचे कोणी भेटले, ए म्हाताऱ्या बाजूला सरक, असं सरळ म्हणतात, त्यांना काही वाटत नाही. जे एकमेकाचा आदर करणं वगैरे हा पा हा नवीन पिढीमध्ये थोडंसं उणीव भासवत मला तरी वाटतं. त्या दृष्टीनं तुम्ही हे शि शिक्ष अक्षर ओळख शिक्षण हे आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर हे मुलांना सामाजिक जाणीव या स्टेजपासून त्यांची त्यांना शिकवलं पाहिजे, त्याच्यावर भर दिलं पाहिजे. म्हणजे पुढची पिढी तरी थोडेसे घरातील मोठ्यांचे आदर करतील.